खरा स्वर्ग आणि नरक हा आपल्या आतच आहे. आपल्या मानवजातीला शतकानुशतकं खूप वर्षापासून सांगत आलेलं आहे की स्वर्ग कुठेतरी आहे किंवा नरक कुठेतरी खाली कुठेतरी लपलेला आहे, या पृथ्वीमध्ये कुठेतरी लपलेला आहे. पण सत्य असं आहे की स्वर्ग आणि नरक हा कुठे बाहेर नसून हा आपल्या मनामध्येच, आपल्या आतमध्येच पूर्णपणे तो साहित आहे. जेव्हा तुमचं मन शांत असतं, तुम्ही आनंदामध्ये असता, समाधानी असता, जेव्हा तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये तुम्ही खूप प्रभावित असता एखाद्या गोष्टीला पकडून, सुखामध्ये असता, तर तेव्हा तुम्ही स्वर्गामध्ये असता. आणि त्या क्षणी तुमच्या भोवताली प्रत्येक जो श्वास आहे, प्रत्येक आवाज आहे, प्रत्येक माणूस आहे, प्रत्येक क्षण असेल, हा आनंदाने ओथंबलेला वाटतो. आणि तोच स्वर्ग आहे, बाहेर नाही आहे. तुमच्या अंतर्कणाला म्हणजे अंतर्मनामध्ये तुमच्या जे जे फुललेलं आहे तोच तुमचा स्वर्ग आहे. पण जेव्हा तुम्ही राग करता, द्वेष करता, सूड आहे, मत्सर आहे किंवा दुःख यामध्ये पूर्णपणे गुरफटलेले असता, तेव्हा तुम्ही नरकात जगत असतात. आणि नरकाची ही जी ज्वाळा आहे ती बाहेर कुठे पेटलेली नाहीये, ती तुमच्या मनात पेटलेली असते. आणि ती तुम्हाला नीट शांत झोपूही देत नाही, ती तुम्हाला नीट जगूही देत नाही. मग आता विचार करण्यासारखं अशी गोष्ट आहे की जर दुसऱ्यांच्या यशात जर आनंद आपल्याला मिळाला तर तो स्वर्ग नाहीये का? आणि जर दुसऱ्यांच्या आनंदाने तुम्हाला जर मत्सर वाटला तर मग तो नरकाचा अंश नाहीये का? स्वर्ग आणि नरक ही देवाने तयार केलेली ठिकाणी नाही आहेत, ती आपण स्वतःच्या विचारांनी, भावनांनी आणि कृतीने निर्माण केलेली एक जागा आहे जी तुमच्या अंतर्मनात आहे. जेव्हा तुम्ही क्षमा करता, प्रेम करता, दुसऱ्याला मदतीचा हात देत असता, जेव्हा तुमच्या शरीरातली प्रत्येक पेशी ही आनंदाने पूर्णपणे नाचायला लागते, तोच खरा स्वर्ग आहे, तोच खरा आनंद आहे. आणि खरा धर्म म्हणजे काय, तर दुसऱ्यांशी प्रेमाने, आपुलकीने आणि समजूतपणाने वागणं. आपण जे पेरतो तेच उगवतं. जर आपण प्रेम, हसू आणि माणुसकीला जे योग्य वाटेल असं जर एखादं काम केलं तर नक्कीच आपल्या शरीरामध्ये, आपल्या अवतीभोवती स्वर्ग फुललेला असेल. एकच गोष्ट करा, कुणावरही राग करू नका, कोणाकडून कोणतीच प्रकारची अपेक्षा करू नका, फक्त प्रेमाने, आपुलकीने आणि आनंदाने वागा. त्याच्यामुळे स्वर्ग नरक हे दोन्ही आपल्यातच निर्माण होतील. आणि स्वर्ग हा जो आपल्या हातामध्ये आपला आहे की स्वर्ग निर्माण करण्याची क्षमता आहे, ह्या या तीन वाक्यामध्येच आहे की कोणावरती राग करायचा नाहीये, कोणाकडून कुठली अपेक्षा करायची नाहीये आणि प्रेम, आपुलकीने आणि आनंदाने राहायचं आहे. आणि हे तुम्ही जेव्हा कराल तर तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्याच अवतीभोवती आपण जे स्वर्ग निर्माण केलेलं आहे ते कितपत आपल्याला सुख देत आहे, समाधान देत आहे, आनंद देत आहे.
पुढे कुठे स्वर्ग आहे की नाही हे कोणी बघितलं नाही, पण आपल्या घरात, आपल्या मनात, आपल्या विचारामध्ये स्वर्ग तयार करा. तुम्हाला स्वर्गाचा अनुभव नक्की येईल. धन्यवाद.